अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, तू ज्या काही विचारांमध्ये आहेस ते सगळे काही विचार माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो, कारण मी तुझ्यासाठी कार्य करायला आज इथे उपस्थित आहे. देव म्हणतात, बाळा, आज जे काही ऐकशील ते तू सकारात्मक ऐकशील, कारण मी तुझ्यापर्यंत अशा काही सकारात्मक बातम्या देऊ इच्छितो ज्यामुळे तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात खूप काही आनंदाचे, परिवर्तनाचे क्षण येणार आहेत. देव पार्श्वभूमीत तुमच्यासाठी काम करत आहे. तो तुमच्यासाठी सर्व काही करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही तुमच्या मनातील त्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देवाकडे मागू इच्छिता, पण त्याहीपेक्षा देव दिव्य आशीर्वाद घेऊन तुमच्यापर्यंत आले आहेत. तो आशीर्वाद फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. तो स्वीकारण्याची तयारी तुम्ही दाखवून पुढे याल तर देव आशीर्वादासह तुम्हाला एक चिंतामुक्त करणारे आश्वासन देऊन तुमच्या पाठीशी उभा आहे. तेव्हा कुठल्याही कार्याला घाबरू नकोस. तू पुढे जाताना मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. जर तू ते कठीण कार्य हाती घेतले आहेस तर घाबरू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुला मदत करत आहे. देव म्हणतात, तू अजून दार ठोठावले नाही, पण ते उघडण्याची माझी तयारी आहे. तेव्हा ते ठोठाव आणि पुढे उभा राहा, कारण जे आशीर्वाद तुम्हाला येथून पुढे प्राप्त होणार आहे त्यावर तुमच्याखेरीज कोणाचाही अधिकार नाही, कारण त्यासाठी तुम्ही एकमेव अधिकारी आहात आणि ते सर्व काही सुख तुम्हाला प्राप्त होणार आहे. देव तुम्हाला ज्या काही भेटवस्तू देऊ इच्छितात त्या भेटवस्तूंचा अनुभव तुम्ही घेणार आहात. त्यातून एक सुखद अनुभव तुम्हाला प्राप्त होणार आहे. जे कोणी या संदेशापर्यंत आले आहेत त्यांना विनंती आहे, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव म्हणतात, माझ्या बाळा, मार्गावर मार्गक्रमण करत आहेस, तो मार्ग देखील मीच तुला दाखवला आहे. त्या मार्गातून अनेक अडचणी दूर करण्यात आल्या आहेत. तुझ्यासाठी सोपा आणि सहज मार्ग तयार करण्यात येत आहे. जेव्हा तू पुढे जाऊन त्या मार्गावर चालून मार्गक्रमण करशील तेव्हा तुला मार्गात अनेक चमत्कार देखील पाहायला मिळतील, जे देवानी तुझ्यासाठी खूप पूर्वीच काहीतरी असे करून ठेवले आहे जे तुला प्राप्त होताना तुझे मन आनंदी होईल. तुझ्या जीवनात तो प्रकाश येईल जो मी तुला देऊ इच्छितो. तुझ्या अडचणी दूर होताना तू अनुभव करणार आहेस. तुझ्या मार्गासाठी अगदी सोपा आणि सहज मार्ग तुला दाखवला जात आहे. त्या मार्गावर चालून तुला ते सर्व काही आनंद प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्या प्रेमाची अपेक्षा देवाकडे करत आहात ते प्रेम देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यावर कुणीही दावा करणार नाही. ते सर्व काही तुमच्यासाठी तयार होत आहे. देव म्हणतात, तुझ्या अडचणी संपून तुझ्यासाठी वाढीचे असे काही परिणाम मी तुझ्या जीवनात इथून पुढे अनुभव करण्यास तुला देत आहे की ज्यामुळे तुला तुझ्या कार्यात अधिक वाढ आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. जे कोणी या संदेशापर्यंत आले आहेत त्यांनी ते सर्व काही आशीर्वाद स्वीकार करावेत अशी मी त्यांना आज्ञा करतो. देवाचे अद्भुत आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. देव अनेक रूपात तुमच्यापर्यंत येत असतात. तुम्ही कधी त्यांना ओळखाल कधी नाही, पण देवाचे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू राहील, कारण तुम्ही देवाचे नामस्मरण करत आहात, देवाच्या अगदी जवळ पोहोचत आहात. जेव्हा तुम्ही मनापासून भक्तीपासून देवाचे स्मरण करतात तेव्हा देवही तुमच्याकडे खूप काही आशीर्वाद पाठवून तुमचे कल्याणकारी जीवन पुढे नेऊ इच्छितात. तुमच्या आयुष्यातील त्या अडचणी नष्ट करण्याचे सामर्थ्य देवाच्या व्यतिरिक्त कुणातही नाही. जे काही अडचणी आहेत, जे काही नकारात्मक विचार आहेत ते या क्षणाला देवाच्या चरणावर सोपून निश्चिंत व्हा, कारण देव तुमच्यासाठी अद्भुतपूर्व आशीर्वाद आणि काही चमत्कार देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. जो आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तत्पर आहे त्यांनी होय मी ते स्वीकारतो अशी कमेंट करायला विसरू नका. मी तुला आशीर्वाद देत आहे. तू प्रत्येक कार्य आपल्या हातून करून घेण्यासाठी तत्पर हो, कारण जेव्हा तू तुझ्या कार्यावर लक्ष केंद्रित करशील, देवाकडे ज्या इच्छा मागत आहेस त्यासाठी कार्य करणे सुरू करशील, तेव्हा माझा आशीर्वाद तुला प्राप्त होईल. तो एका चमत्काराच्या रूपात तुला प्राप्त होईल. माझे देवदूत तुझ्यासाठी एक भेट, मौल्यवान वस्तू घेऊन आले आहेत. ते तुझ्या जीवनासाठी तुला लवकरच प्राप्त होणार आहे. ती भेटवस्तू तू स्वीकार कर.
देव म्हणतात, बाळा, तुमच्या पुढील काळ तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आहे. ते योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येईल. आशीर्वाद वाढतील. आणि एक सांगतो, अतिविचार करणे टाळा, कारण अतिविचार करणे तुमची शांती चोरतील. त्याऐवजी तुम्ही ईश्वराची भक्ती करा. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रार्थना करा, विश्वास ठेवा आणि शरणागती देवाकडे द्या. देवाच्या हातात ते सर्व काही द्या जे तुम्हाला अशक्य वाटत आहे. देव निरंतर तुमच्या बाजूने तुमचे कार्य राखत आहेत, तुमच्यासाठी कार्य करत आहेत. माझ्याद्वारे पाठवलेले देवदूत तुम्हाला नेहमी मोठ्या चुका करण्यापासून रोखतात. जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा तो तुम्हाला आधीच सूचना देतो, जेणेकरून त्या कोंडीवर तोडगा काढता येईल. जेव्हा जेव्हा तुम्हाला त्रास होईल तेव्हा खऱ्या मनाने तुमच्या इष्टदेवताचे नाव घ्या आणि तुमच्या अंतःकरणाचे ऐका. तुझ्या सर्व समस्यांचे समाधान तुझ्या अवतीभोवती आहे. तुम्हाला फक्त तुमची दृष्टी विकसित करायची आहे. माझे आशीर्वाद म्हणून आलेले देवदूत सदैव तुझ्या पाठीशी आहेत. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमचा विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. देवावर विश्वास आहे ना? मग फक्त तयार राहा आणि ते सर्व काही प्राप्त करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत, त्यांना स्वीकार करा. काही चमत्कार होतील, पण तुझा विश्वास संपूर्ण हवा, तेव्हा चमत्कार घडू लागतील. तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्या दिशेने तुम्हाला मोठे यश देखील प्राप्त होईल. देवाचे हे मार्गदर्शन ऐकताच नक्की जीवन उजळून जाईल. म्हणून बाळा, दररोज येणारे मार्गदर्शन तुझ्यासाठी खूप आवश्यक आहे. म्हणून हे मार्गदर्शन ऐकल्याशिवाय पुढे जाऊ नकोस. बाळा, जर आजचे हे देवाने दिलेले मार्गदर्शन तुला आवडले असेल तर ह्या व्हिडिओला लाईक कर आणि बाळा, असेच मार्गदर्शन रोज ऐकण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेव. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवत, तुमच्या मुलांना आनंदात ठेवत, त्यांच्यासाठी प्रगतीच्या वाटा मोकळ्या करून देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.